आपणा सर्वांचे मी स्वागत करते. गेली 4 दशके डॉमिनिकाने समाजाच्या सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, राजकीय तसेच आरोग्य क्षेत्रात योगदान दिले. आपल्यापैकी बहुतांशी लोकांना तिच्या सेवेचा अनुभव आलाच असेल. तिच्या आयुष्यातील ह्या एका अविस्मरणीय दिनी आपण सर्वजण उपस्थित राहिलात. आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. 26 वर्षापूर्वी ह्याच महिन्यात डॉमिनिका, साधना आणि मी वसई कॅथोलिक बँकेच्या संचालिका म्हणून निवडून आलो. या क्षेत्रात मी तशी नवखी, परंतु डॉमिनिका व साधना यांच्या रूपात दोन उत्तम व्यक्तिमत्वांशी माझी ओळख झाली. जसा जसा आमचा सहवास वाढत गेला तस तशी आमच्या मैत्रीची ही वीण अधिक घट्ट होत गेली. आम्ही एकमेकीच्या जीवस्य कंठस्य बनलो. मला सख्खी बहीण नाही, परंतु या दोघींनी मला त्याची किंचितही जाणीव कधीच होऊ दिली नाही. आम्ही तिघीच नव्हे तर हे नाते आमच्या कौटुंबिक स्तरावरही अधिक अधिक घट्ट होत गेले. आमच्या ह्या मैत्रीच्या कालावधीत डॉमिनिकाचे वेगवेगळे रंग मी अनुभवले. तिच्या स्वभावाचे अनेक पैलू मला दिसले. तिची सेवाभावी व दुसऱ्यांसाठी धडपडण्याची वृत्ती मला नेहमीच प्रभावित करत होती आणि याची चांगलीच प्रचिती 2020 साली कोरोना काळात मला आली. अवघ्या 5 महिन्याच्या कालावधीत आपल्या दोन्ही भावांना तिने गमावले. तिचे सारे विश्वच भकास झाले. दुःखाचा मोठा डोंगर तिच्यावर कोसळला, तरी आपला समाजसेवेचा वसा तिने काही सोडला नाही. रात्रभर भावांच्या आठवणीत अश्रू ढाळणारी डॉमिनिका दिवसा मात्र खंबीर होऊन कोरोना पेशंट्स व त्यांच्या नातेवाईकांना धीर द्यायची. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता ICU मध्ये जाऊन सुद्धा पेशंटना तिने धीर देण्याचे काम केले. परंतु या सर्वात ती मात्र कुठेतरी स्वतःला हरवून बसली होती. आम्हा मैत्रिणींना तिचे सांत्वन कसे करावे हे उमजत नव्हते. वर्षभर असेच अस्वस्थतेत गेले. तिच्या हृदयाची तीव्र वेदना आमच्यापर्यंत पोहोचत होती व तिला यातून बाहेर काढण्याची गरज आम्हाला प्रकर्षाने जाणवू लागली. तिच्या मनाचा कोंडमारा कमी होण्यासाठी तिने व्यक्त होण्याची गरज होती, हे आम्ही हेरले व एके दिवशी तिला घेऊन साधना व मी बाहेर पडलो आणि आमच्या प्रयत्नांना यश आले.
ती तिच्या भावांविषयी भरभरून बोलली. तिने तिच्या भावांच्या अनेक आठवणी आम्हाला सांगितल्या. अशीच तिची एक आठवण आम्हाला हे पुस्तक तयार करण्यास प्रेरणा देऊन गेली. एकदा ती व तिचे दोन्ही दादा गप्पा मारत बसले असताना तिचा मोठा दादा तिला म्हणाला, पोरी, तू जेव्हा निवृत्त होशील तेव्हा तू ज्या ज्या क्षेत्रात काम केले आहे तेथील तुझ्या निवडक सहकाऱ्यांचे आपण तुझ्याविषयीचे लेख मागवू आणि त्याची एक छोटीशी पुस्तिका तयार करू. तू जे कार्य करतेस ते सर्व लोकांपर्यंत पोहोचावे अशी आमची इच्छा आहे. तिच्या दादांची ही इच्छा आपण पूर्ण करायचीच असे मी आणि साधनाने ठरवले. त्याप्रमाणे आम्ही कामाला लागलो. तिची निवृत्ती जवळ आली होती. निवृत्तीपर्यंत ही पुस्तिका आपण पूर्ण करायचीच असे आमचे ठरले. गप्पांच्या ओघात आम्ही तिच्याकडून बऱ्याच सहकाऱ्यांची नावं मिळवली आणि त्यांना फोन करून या पुस्तिकेची कल्पना दिली. त्यांनी आम्हाला लेख तर दिलेच, परंतु आणखीन काही सहकाऱ्यांची नावेही दिली. अशा प्रकारे ती शृंखला बनत गेली. दरम्यान मी तिच्या चरित्रलेखनालाही सुरुवात केली. डॉमिनिकाला या गोष्टीची खबर लागली, परंतु तिचा प्रतिसाद तितकासा सकारात्मक तर नव्हताच, परंतु तिने नकारच दिला. तरीही आम्ही हट्ट काही सोडला नव्हता. या काळात तिच्याशी बोलताना डॉमिनिकाला मानसिक उभारी देण्याचे काम साधनाने केले, तर तिचे बोल कागदावर टिपायचे काम मी केले. अखेर 2 वर्षानंतर का होईना आमच्या प्रयत्नांना यश आले आणि तिने आम्हाला होकार दिला. मागील 4 महिन्यात आम्ही आलेले सर्व लेख व डॉमिनिकाचे जीवनचरित्र यावर काम केले. आज त्या पुस्तिकेचे एका पुस्तकात रूपांतर होऊन आपल्यासमोर प्रकाशित होत आहे. या पुस्तकाच्या प्रवासात आम्हाला बऱ्याच लोकांची मदत मिळाली. पुस्तकातील आमच्या मनोगतात ते तुम्हाला वाचायला मिळेलच. त्या सर्वांचे आम्ही ऋणी आहोत. डॉमिनिका, तू आम्हा दोघींना जे प्रेम दिले आहेस त्याच्या बदल्यात आम्ही तुला या पुस्तक रूपाने अगदी तुटपुंजे परत करत आहोत. याचा तू स्वीकार कर. तुला परमेश्वराने खूप सुंदर आयुष्य दिलेले आहे. यापुढे देखील तू जीवनाला अतिशय सुंदरपणे सामोरे जाशील अशी मला खात्री आहे. मी तुला उदंड निरोगी आयुष्य मिळावे अशी शुभेच्छा देते. जाता जाता डॉमिनिकासाठी कवयित्री पद्मा गोळे यांच्या 2 ओळी. गडे आलीस पाहुनी ग्रीष्मी झुळूक वाऱ्याची, आसवल्या मानसाची तृप्ती झाली. तुझ्या संगती सोबती भांडलेही किती कदा, वाडे भांडून ममता पटे आज. धन्यवाद.